देगलूर बिलोली विधानसभेचे महायुतीचे उमेदवार जितेश रावसाहेब अंतापूरकर यांनी पत्रकार परिषद घेऊन विजयाचा विश्वास व्यक्त केला.
म्हणजे तमाम देगलूर आणि बिलोलीच्या मायबाप जनतेला माझं एकच नम्रतेचं आव्हान आहे की आपण काम करणारा, हक्काने आपल्याशी बोलणारा, आपल्याला आपलं मनगट धरून आपलं पण ज्याचं आपण काम करू शकता अशा व्यक्तीला आपण निवडून द्या आणि तो व्यक्तीच आपल्यासाठी उद्या भविष्यात येणारा हा पूर्ण कालावधी आपल्यासाठी कधीही तत्परतेनं काम करेल याची मला खात्री आहे. म्हणूनच मी सांगतो की मी आजवर जी सेवा केली मतदारसंघाची ती अगदी निष्ठेनं केली, प्रामाणिकपणे केली आणि मला ती अशी अपेक्षा आहे की निश्चितपणे माझीही मायबाप जनता माझ्या पाठीशी तितक्याच प्रेमानं, तितक्याच ऊर्जेने माझ्यासोबत राहील, मला भक्कमपणे आशीर्वादही देईल. आणि येत्या 20 तारखेला सर्व मायबाप जनतेला माझी विनंती आहे, देगलूर बिलोलीच्या तमाम मायबाप जनतेस मी वंदन करतो की आपण येत्या 20 तारखेला कमळ ह्या निशाणीवरती मतदान करून भरघोस मतानं आशीर्वाद आपण द्यावा.
मतदारसंघाच्या विकासासाठी नेमके आपल्या पुढच्या विजन्स काय?
बघा, सर्वात आनंदाची बाब आहे, मला मिळालेला कालावधी अगदी 2.5 वर्षांचा होता. त्यामध्ये मला तरुणांसाठी फार मोठी धडपड होती आणि तरुणांसाठी आज आपल्याकडे लॉजिस्टिक पार्क जे मंजूर झाले ते हजारो तरुणांना नोकऱ्या देणार आहे एक. त्यानंतर लाडक्या बहिणीच्या विषयामुळे आपल्या माता भगिनींना कुठेतरी दिलासा मिळाला आहे दोन. हे विषय मार्गी लागले. किसान सन्मान योजना असेल, वयोश्री योजना असेल, परत शेतकऱ्यांचे वीज बिल माफीचा विषय असेल, त्यामुळे अनेक शेतकरी आणि नागरिकांना यापासून दिलासा निश्चितपणे ह्यामुळे मिळालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या सर्व बाबीचा जर आपण विचार केला तर आपल्याकडे यश, प्रगती आपल्याकडे निश्चित आपल्या मतदारसंघाची प्रगती पथावर आहे. त्यामुळे आपल्याला काळजी करण्याचं काही कारण नाही. CT scan machine Nanded जिल्ह्यात अगदी कमी ठिकाणी आहे, ती सुद्धा माझ्या काळामध्ये त्याचं लोकार्पण आपल्या उपजिल्हा रुग्णालयात झालं. ही सर्वात आपल्या सर्व गोरगरीब सर्वसामान्य पेशंटसाठी आनंदाची बाब आहे. त्याच्यामुळं माझं म्हणणं असं आहे की येत्या काळामध्ये CT scan machine किंवा अन्य ज्या आरोग्याच्या सोयीसुविधा आहेत त्या आपल्या सर्व तमाम नागरिकांसाठी ह्या लाभ.